एक मे ते एकतीस मे पर्यंत मेष ते मीन राशीचे राशी भविष्य. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीचे मे महिन्याचे काय असेल भविष्य ते जरूर जाणून घ्या. नंबर एक, मेष राशीच्या लोकांची बरीच वर्ष रेंगाळलेली कामे पुढे सरकतील. कामे पूर्ण होण्यासाठी चुकीचा मार्ग कदापि निवडू नका, खूप महागात पडेल. त्यापेक्षा थोडे सबुरीने घ्यावे. नंबर दोन, विद्यार्थी वर्गाला नव्या विषयांची ओळख होईल. मनाजोगते कोर्सेस करण्याची संधी उपलब्ध होईल. नोकरी व्यवसायात मोठे निर्णय घेताना आपला अनुभव आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन कामी येईल. नंबर तीन, वैवाहिक नातेसंबंधातील तणाव कमी करण्यासाठी आपण पुढाकार घेणे आवश्यक आहे. जोडीदाराने पहिले पाऊल पुढे टाकावे अशी अपेक्षा करू नका, तुम्ही व्हा पुढे. नंबर चार, मालमत्तेचे प्रश्न रेंगाळतील. पित्त, डोकेदुखी त्रासदायक ठरेल. पुढील राशी आहे ती म्हणजे मे वृषभ राशी. नंबर एक, वेळेनुसार योग्य निर्णय घेत पुढे गेलात तरच या स्पर्धेच्या आणि धावत्या युगात आपला निभाव लागेल. नंबर दोन, लाभस्थानातील उंचीचा शुक्र बऱ्याच बाबतीत आपणास सावरून घेईल. वक्री बुधाच्या परिणामामुळे नातेसंबंधात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. नंबर तीन, पंचवीस मे बुध मार्गी होईल आणि परिस्थिती सुधारेल. विद्यार्थी वर्गाने शिस्त आणि वेळापत्रक पाळणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर चार, गुंतवणुकीदारांनी परताव्याचा जास्त हव्यास धरू नये. चढउतारामुळे मोठा धनलाभ होणे सहज शक्य नसेल तरी नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. जोडीदाराच्या साथीने महत्त्वाचा टप्पा पार कराल. नंबर पाच, हवामानातील बदलामुळे सर्दी, खोकला आणि ताप याचा त्रास होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. नंबर एक, या महिन्यात गुरुसह रवीचे देखील बळ मिळणार आहे. कष्टाचे चीज होईल. आपल्या मताला किंमत येईल. नंबर दोन, उंचीचा शुक्र नव्या संकल्पना अंमलात आणण्यात सहाय्य करेल. विद्यार्थी वर्गाने उच्च शिक्षणाची जोरदार तयारी करावी. नोकरीमध्ये थोडी तडजोड करण्याची तयारी ठेवल्यास आपल्याच हिताचे ठरेल. नंबर तीन, व्यावसायिकांना आर्थिकदृष्ट्या नवी गणिते मांडावी लागतील. नंबर चार, विवाह उत्सुक मुलामुलींना मनाजोगता जोडीदार मिळेल. नंबर पाच, घर, मालमत्ता, प्रॉपर्टी संबंधित कामात सरकारी अडचणी येतील. गुंतवणूकदारांना मर्यादित लाभ होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीचं मे महिना कसा असेल ते जाणून घ्या. नंबर एक, भाग्यस्थानातील उंचीचा शुक्र अतिशय शुभदा फलदायी ठरेल. तेरा मे रवी दशमातील मेष राशीत प्रवेश करेल. नंबर दोन, या उंचीच्या रवीमुळे नोकरी व्यवसायात भरघोस यश मिळेल. मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. विद्यार्थी वर्ग परीक्षेत अपेक्षित यश संपादन करेल. सुरुवातीपासून घेतलेल्या मेहनतीचे चीज होईल. नंबर तीन, विवाहोत्सुक मुलामुलींनी जोडीदाराचे संशोधन कार्य सुरू करावे. विवाहित दाम्पत्यांनी तडजोड केल्यास सुखी जीवनाचा आनंद लुटता येईल. नंबर चार, मित्रमंडळीच्या भेटीगाठीतून नवे चैतन्य मिळेल. गुंतवणूकदारांना दीर्घ मुदतीची गुंतवणूक खूप फायदेशीर मुदतीची गुंतवणूक खूप फायदेशीर ठरेल. घराचे काम मार्गी लागेल. महिन्याच्या उत्तरार्धात कोर्ट कचेरीची कामे पूर्ण करावीत. नंबर पाच, रक्तातील साखरेच्या पातळीवर नियंत्रण ठेवावे. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल ते नक्कीच जाणून घ्या. नंबर एक, आत्मविश्वास असेल तर मोठ्या संकटांनाही सहज तोंड देऊ शकाल. भाग्यस्थानातील रवी गुरुच्या साहाय्याने परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळाल. नंबर दोन, विद्यार्थी वर्गाने पुढच्या आव्हानासाठी सज्ज व्हावे. अभ्यासातील सातत्य टळू देऊ नका. नंबर तीन, नोकरी व्यवसायातून अपेक्षित यश, धनसंपत्ती मिळण्यासाठी स्वतःला अद्ययावत ज्ञानाचे परिपूर्ण कराल. नंबर चार, विवाह उत्सुक मुलामुलींना सुयोग्य जोडीदार मिळेल शक मिळणे शक्य आहे. शोधकार्य सुरूच ठेवावे. नवविवाहित दाम्पत्यांना कौटुंबिक जबाबदाऱ्या पेलाव्या लागतील. धीराने घ्यावे. नंबर पाच, गुंतवणूकदारांना आपल्या गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळेल. तज्ज्ञांच्या सल्ल्याने पुढे जावे. नंबर सहा, रोगप्रतिकारशक्ती वाढविल्यास आरोग्याच्या लहान मोठ्या तक्रारी दूर होतील.
पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल ते नक्कीच जाणून घ्या. नंबर एक, पूर्वनियोजन किती महत्त्वाचे असते याचा अनुभव येईल. लोकांमध्ये आपले कौतुक होईल. लहान मोठ्या गोष्टीतून स्वतः आनंद मिळवाल आणि यातच इतरांनाही सामील करून घ्याल. नंबर दोन, विद्यार्थी वर्गाला ऐनवेळच्या संकटांना तोंड द्यावे लागेल, पण आधीपासूनच त्यासाठी सज्ज राहिलात तर फारसा त्रास होणार नाही. नंबर तीन, नोकरी व्यवसायातील गोपनीय बाबींचा डोक्यावर ताण वाढेल. योगासने, प्राणायाम या शाश्वत उपायांचा अवलंब करावा. नंबर चार, नातेसंबंध, प्रेमसंबंध टिकवण्यासाठी आपण पुढाकार घेणे इष्ट ठरेल. आपला अहंभाव बाजूला सारावा. नंबर पाच, गुं गुंतवणूकदारांसाठी महिन्याचा पूर्वार्ध विशेष लाभदायक ठरेल. हाडे कमजोर झाल्याने धडपड संपवते. नंबर सहा, हाड मोडणे, दुखणे लांबण्याची शक्यता आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल तो नक्कीच जाणून घ्या. नंबर एक, शनी, मंगळ, शुक्र यांच्या सहकार्याने मोठ्या जबाबदाऱ्या हिमतीने पेलाल. आपल्या कर्तृत्वाची दाद मिळेल, कौतुक होईल. नंबर दोन, विद्यार्थ्यांना रवी गुरुच्या साथीने अभ्यासात आणि परीक्षेत उत्तम यश मिळेल. नोकरी व्यवसायात सहकारी वर्गाकडून अपेक्षित मदत मिळाल्याने कामे वेगाने पुढे सरकतील. नंबर तीन, विवाह उत्सुक मंडळींनी हा महिनाभर अधिक मेहनत घ्यावी. विवाहितांना आपल्या जोडीदाराच्या हुशारीची, व्यवहार ज्ञानाची छान प्रचिती येईल. नंबर चार, घराच्या कामाचे व्यवहार रखडतील. गुंतवणूकदारांनी घाई करून नुकसान करून घेऊ नये. शांत डोक्यानेच व्यवहार करावेत. नंबर पाच, हातापायांची व डोळ्यांची जळजळ होणे अशा त्रासांना सामोरे जावे लागेल. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिना कसा असेल ते नक्कीच जाणून घ्या. नंबर एक, अभ्यास वा नित्याच्या कामाबरोबर नव्या गोष्टी शिकाल. स्वतःचा उत्कर्ष साधाल. विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणासाठी चांगली संधी उपलब्ध होईल. आपल्या कष्टाची चीज कराल. हुशारीसह व्यवहार ज्ञान किती गरजेचे असते याचा प्रत्यय येईल. नंबर दोन, नोकरी व्यवसायात वरिष्ठ मंडळीसह वाद वाढवू नयेत. काही गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाही.
हे स्वीकारणे गरजेचे आहे. नंबर तीन, विवाहितांच्या बाबतीतही हाच नियम लागू पडेल. अशा गोष्टी आहेत तशा स्वीकारणे. नंबर चार, याशिवाय पर्याय नसतो. घराच्या प्रॉपर्टीच्या कामात तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळेल. गुंतवणूकदारांनी या नव्या आर्थिक वर्षात जरा जपूनच पाऊल उचलावे. नंबर पाच, भरपूर पाणी प्यावे. शरीरातील आणि वातावरणातील उष्णतेपासून स्वतःला सांभाळावे. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांना मे महिना कसा असेल हे नक्की जाणून घ्या. नंबर एक, आपले काम राहिले तरी चालेल. मित्रमैत्रिणींचे आदेश झाले पाहिजे. या वृत्तीचा बऱ्याचदा आपल्याला अनुभव येईल. दिलदारी दिसून येईल, परंतु आपल्या चांगुलपणाचा कोणी फायदा घेत नाही ना, याचा आढावा जरूर घ्यावा. समाजात वावरताना व्यवहारा व्यवहारिक दृष्टिकोन ठेवावा. नंबर दोन, विद्यार्थी वर्गाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. मेहनतीला दुसरा पर्याय नाही. नंबर तीन, विवाह उत्सुक मुला मुलींना मनाजोगते स्थळ ओळ ओळखी ओळखीतून समजेल. विवाहित मंडळीच्या नात्यात समज गैरसमज निर्माण होतील. शांत डोक्याने चर्चा करून ते दूर करावे लागतील. यात आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागेल. नंबर चार, मालमत्तेसंबंधी कामात अनेक अडथळे निर्माण होतील. थोडे धीराने घ्यावे. नंबर पाच, छातीत पोटात वायू अडकल्याने हृदयावर जोर येईल. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल तो नक्कीच जाणून घ्या. नंबर एक, पेलणाऱ्या जबाबदाऱ्या न पेलणाऱ्या जबाबदाऱ्या स्वीकारू नका. सहाय्यकांच्या मदतीने कामे पूर्ण होतील. अट्टहास करणे हितकारक नाही. नंबर दोन, विद्यार्थी वर्गाने मोठ्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा यांची विशेष तयारी करावी. शनी कर्मकारक ग्रह असल्याने तो आपल्या मेहनतीचे योग्य फळ देईलच. नंबर तीन, नोकरी व्यवसायात कामानिमित्त प्रवास कराल. त्यातून यशाच्या दिशेने वाटचाल सुरू कराल. नंबर चार, नव्या पर्वाची लवकरच सुरुवात होणार आहे. धीर सोडू नका. मालमत्तेच्या संबंधातील गुंतवणूक वाढेल. अभ्यासपूर्व केलेली गुंतवणूक लाभदायक ठरेल.
नंबर पाच, डोकेदुखी, चक्कर येणे या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक ठरेल. नंबर पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल तो नक्की जाणून घ्या. नंबर एक, संयम आणि ही हिंमत यांचा संयोग समतोल साधून महत्त्वाचे निर्णय घेता येतील. या निर्णयाचा भविष्यात मोठा लाभ होणार आहे. नंबर दोन, विद्यार्थी वर्गाने जिद्दीच्या बळावर उंच झेप घ्यावे. अभ्यास परीक्षा यामध्ये व्यग्र राहाल. उच्च शिक्षणासाठी घेतलेली मेहनत फलित होईल. नंबर तीन, नोकरी व्यवसायात चांगली भरभराट होईल. नंबर चार, कामानिमित्त प्रवास कराल. या प्रवासामुळे आर्थिक लाभ होतील. वरिष्ठांकडून कामाची दखल घेतली जाईल. विवाहोत्सुक मंडळींना वधूवर संशोधनात यश मिळेल. नंबर पाच, विवाहित दाम्पत्यांना आपल्या जोडीदाराचा अभिमान वाटेल असे कार्य त्यांच्या हातून घडेल. घर प्रॉपर्टीच्या संबंधित कामकाजासाठी कायदेशीर मार्गदर्शन मिळेल. अडचणी येतील पण त्यातून मार्ग निघेल. अचानक ताप, सर्दी, संसर्गजन्य आजारांचे आजारांनी त्रस्त व्हाल. पुढील राशी आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे मेष राशी, मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी मेन मे महिना कसा असेल तो नक्की जाणून घ्या. नंबर एक, नव्या आर्थिक वर्षात खूप महत्त्वाच्या उलाढाली होतील. आपला आत्मविश्वास वाढेल. हिमतीने पुढाकार घ्याल. मीन राशीच्या विद्यार्थी वर्गांना अपेक्षित यश मिळेल. मेहनत, अभ्यास आणि सातत्य यामुळेच हे शक्य होईल. नंबर तीन, नोकरी व्यवसायातील खाचखळगे लक्षात घ्यावेत. आपण चांगले म्हणून सगळे जग चांगले असे नसते. सतर्क रहा. नंबर चार, विवाह उत्सुक मुलामुलींचे विवाह जुळतील. मनपसंत जोडीदाराची निवड कराल. विवाहित दाम्पत्यामध्ये समज गैरसमज वाढतील. आपले म्हणणे शांतपणे आणि स्पष्टपणे जोडीदारापुढे मांडावे. फक्त गप्प राहून भागणार नाही, व्यक्त व्हावे लागेल. नंबर पाच, पंचवीस मेपर्यंत घर प्रॉपर्टीच्या कामात अडथळे येतील. गुंतवणूकदारांनी विशेष काळजी घ्यावी. तर मित्रमैत्रिणींनो, हा शेवटचा आणि मीन राशीचा सहावा जो आहे पॉईंट तो घसा, डोळे आणि डोके यांची दुखणी मागे लागतील. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.